गेल्या दहा दिवसांपासून पडणाऱ्या दमदार पावसामुळं बदलापूरच्या ग्रामीण पट्ट्यात भात लावणीच्या कामाला वेग आलाय. यंदा पाऊस लवकर आल्यामुळं जुलै महिन्यातच सर्वत्र भात लावणी सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. बदलापूरच्या ग्रामीण पट्ट्यात बेंडशीळ, चिंचवली, कोपऱ्याची वाडी, चामटोली, कासगाव, राहटोली, मुळगाव, येवे, पिंपळोली, आंबेशिव या भागात भातशेती केली जाते. गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या दमदार पावसामुळं या भागातील शेतकरी राजा सुखावलाय. जुलै महिन्यातच चिखलणीसोबत भात लावणीची कामं सुरू झाली आहेत. विशेष म्हणजे पारंपरिक पद्धतीनं ही शेती केली जातीये. मजुरांची संख्या घटल्यामुळं बहुतांश शेतकरी कुटुंब एकत्रितपणे एकमेकांच्या शेतीला हातभार लावत असतात. या शेतीतून मिळणारं उत्पन्न फारसं नसलं तरी शेतकरी कुटुंबाच्या वर्षभराच्या भाताची सोय या शेतीतून होत असते. पावसानं चांगली साथ दिली तर येत्या दोन महिन्यात दमदार पीक हाती येईल असा विश्वास या शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय.
अ, पाऊस पण यंदा लई भारी पडला मस्त आणि लवकर पाणी झालं एक एक महिना अगोदर आणि आ, भात पण पेरला लवकर आणि नंतर राप पण झाले लवकर आणि म्हणून आम्ही यंदा लवकर लागवड चालू केली एक महिना अगोदर.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.